यवतमाळातील येळाबारा गावात राहणारा आदिवासी कुटुंबातील आकाश कोडापे या युवकाची CISFमध्ये कॉन्स्टेबल पदासाठी निवड झाली. आकाश हा एका गरीब आदिवासी कुटुंबातील युवक असून आर्थिक अडचण व प्रतिकूल परिस्थितींना तोंड देत आकाशने हे यश मिळवलं. आकाशनं मिळवलेलं यश आदिवासी समाज आणि ग्रामीण भागातील इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा देणारं ठरणार आहे. आकाशचं प्राथमिक शिक्षण येळाबारा येथे झालं. आकाशचे वडील हे टेलरिंगचे काम करतात, तर आई ही शेतमजुरी करते. आकाशचं यश त्यांच्यासोबतच येळाबारावासियांसाठी अभिमानास्पद ठरलं आहे. दिनेश गावत्रे, प्रतिनिधी, GTV news Marathi.
Arun Kodape, राहणार येळाबारा, तालुका जिल्हा यवतमाळ येथे राहणार आम्ही. माझं दहावीपर्यंत शिक्षण बादे विद्यालय येळाबारा येथे झालं. त्यानंतर मी बारावीसाठी यवतमाळला अमलोचन विद्यालय येथे आठमध्ये बारावी केली. त्याच्यानंतर अमरावतीला गेलो मी. विदर्भ इन्स्टिट्यूट सायन्स विद्यालय अमरावती येथे BA सोबत मी कॉम्प्युटर एक्झामची SSC मार्फत GD कॉन्स्टेबलची तयारी केली. त्यामार्फत मला CISFमध्ये यश मिळालं. याचं यश माझ्या आईवडिलांना जातं.